आता ह्या ह्याच्यामुळे सुरू करता. सर्वांना माझा नमस्कार. अं, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष केस अंतर्गत आम्ही परस अं, बाग, पोषण परसबाग तयार केलेली आहे व अं, माननीय प्रकल्प संचालक मॅडम यांच्या अं, मार्गदर्शनाखाली अं, आम्ही प परसबाग डेमो तयार केलेला आहे. सेंद्रिय शेती, अं, सेंद्रिय परसबाग अं, याचा एक डेमो तयार केलेला आहे. या डेमोमध्ये आम्ही एकवीस प्रकारच्या भाज्या अं, लागवड के- अं, लागवड कशा करायच्या, फळवर्गीय, पालेवर्गीय आणि अं, वेलवर्गीय या भाज्यांचं सेवन अं, केल्यानं किंवा सेंद्रिय शेती, सेंद्रिय पद्धतीनं परसबाग तयार केल्यानं काय फायदे होतात, कोणतं जीवनसत्व मिळतं, यासाठी हे डेमो तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये अं, पहिल्या याच्यामध्ये आम्ही अं, म्हणजे सेवन डेज प्रोग्राम आहे पालेभाज्यांचं. अं, पालेभा अं, ए- एका दिवसामध्ये तीन प्रकारच्या पालेभाज्या खाण्यात याव्यात म्हणून सकाळ, दुपार, संध्याकाळ असे अं, तीन ह्याच्यात विभागणी केलेली आहे. आणि अं, वेगवेगळ्या भाज्या ज्या आज अं, मार्केटच्या दरामध्ये अं, चढ उतार झाल्यानंतर आपण ज्या भाज्या अं, जास्त भाव असल्यावर घेऊ शकत नाहीत किंवा ज्या भाज्या रोजच्या जीवनामध्ये कमी प्रमाणात खायला भेटतात, अशा पूर्ण भाज्यांचं याच्यामध्ये आपण लागवड करून अं, अं, जीवनसत्व अं, रोजच्या जेवणामध्ये आपण अं, सेवन करून त्याचं जीवनसत्व मिळवू शकतो आणि अं, वनस्पती वर्गीय पण अं, लावू शकतो याच्यामध्ये.
मार्केटमध्ये जर भाज्यांचा, पालेभाज्यांचा भाव जर वाढला तर गरीब कुटुंब असतं तर ते घेऊ शकत नाही. मग आपण हे आपली जागा जिथं शिल्लक आहे का, घराच्या शेजारी म्हणा, टेरेसवर म्हणा, तर आपण तिथं पण तयार करू शकतात.
आणि जास्त मोठ्या प्रमाणात नाही, याला दहा बाय दहा मध्ये किंवा दहा बाय पंधरा बाय पंधरा मध्ये पण परसबाग आपण तयार करू शकतो. दहा बाय दहा मध्ये एक किंवा दोन कुटुंबाचं अं, याच्यामध्ये व्यवस्थितरित्या अं, त्या कुटुंबाला हा भाजीपाला पुरू शकतो व पंधरा बाय पंधरा केलं तर पाच ते सहा कुटुंब आरामात ह्या अं, परसबागेमध्ये त्या त्या- त्या कुटुंबाला या परसबागेतील पालेभाज्या आरामात पुरू शकतात.
हा टिपीटॉप आहे. आपल्या घराच्या बाहेर जर पोषण बाग अ, तयार केली आपण तर हे पाणी वेस्टच न जाता हे पोषण परसबागाला पाणी जातं आणि हे टिपीटॉप.
अ, महिला स्वयंसहायता मार्फत आज ही जी काय पोषण बाग, परसबाग केलेली आहे, तर या परसबागेचं अतिशय महत्वाचं आहे. याचं महत्व असं आहे, जर आपलं दैनंदिन जीवनचक्र जर <clears throat> सुधारायचं जर असेल तर आपल्याला अ, अ, सेंद्रिय पोषण बाग आपल्या घराभोवती, आपल्या शेतामध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे. यामुळं मी असं सर्वांना जाहीर आवाहन करतो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सेंद्रिय पोषण बागेचा वापर जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून येणारी जी काही पिढी आहे ती सदृढ आणि सक्षम आणि चांगल्या पद्धतीने त्याची वाटचाल होईल.
केमिकलचं प्रमाण
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष बीड यांच्या प्रपक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका श्रीमती संगीता देवी पाटील तसेच जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आदित्य जीवने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कृती संगम विभागाअंतर्गत राज्याच्या ज्या पोषण बागा बनवतात ते पोषण बागा बनवण्याचे मॉड्यूल जे आहे ते राज्य जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्षाच्या वतीने आणि तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष केज यांनी जे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने जे तालुकास्तरीय पोषण बाग बनवलेले आहे, या तालुकास्तरीय पोषण बागेचा उद्देश असा आहे की ज्या गावातल्या महिला आहेत त्या एका मॉडेल तालुकास्तरीय पोषण बागेला व्हिजिट कराव्या, ते तिथलं मॉडेल पाहावं आणि त्यांनी त्यांच्या गावामध्ये वैयक्तिक पोषण बागा त्यांच्या शेतामध्ये बनवाव्या, त्यांच्या घरी बनवाव्या, ज्या ठिकाणी रिकामा जागा असेल अशा ठिकाणी बनवाव्यात आणि जे काही सेंद्रिय भाजीपाला आहे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये किंवा गावामध्ये उत्पादन करावा आणि तो आपल्या दैनंदिन रोजच्या आहारामध्ये खावा, जेणेकरून जे महिलांमध्ये जे अनिमियाचं प्रमाण वगैरे आहे ते अनिमियाचं प्रमाण कमी व्हावं, जो एच बी कमी होतो तो एच बी त्यांचा रेग्युलर राहावा आणि महिलांना एक जीवनसत्वयुक्त आहार मिळावा, सकस आहार आणि डेली जीवनामध्ये जे सेवन डेज आहे ते सेवन डेजचं याच्यामध्ये शेड्यूल दिलेलं आहे. आणि यामध्ये ही जी पोषण बाग बनवलेली आहे याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. तालुकास्तरीय पोषण बाग ज्या वैयक्तिक महिला बनतात त्यांना इंडिव्हिज्युअल न्यूट्री गार्डन म्हणतो. त्यानंतर सामूहिक जे पोषण बाग आहे त्याला सी एन जी म्हणतो, कम्युनिटी न्यूट्री गार्डन, ज्या की स्वयंसहायता समूहातल्या महिला असतील, सेलेपच्या असतील, ग्रामसंघाच्या असतील, या इतर सर्व महिला असतील, ज्यांना या मॉडेलच्या माध्यमातून जर तिने शेतामध्ये असलेली जी काही रिक्त जागा आहे किंवा छो कमी जागेमध्ये सुद्धा त्यांनी या या मॉडेलचा उपयोग करून त्यांनी आपल्या गावामध्ये शेतामध्ये ते मॉडेल डेव्हलप करून आणि इथे सकस आणि सेंद्रिय भाजीपाला पिकून ते स्वतःच्या जो आहारावर होणारा जो खर्च आहे, जे पालेभाज्यावर बाहेर आपण जे खरेदी करतो तो कमी पण होणार आहे. त्याचबरोबर त्यांना कमी पैशामध्ये त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सकस सेंद्रिय आहार भेटणार आहे, जेणेकरून आपलं त्यांना विषमुक्त आहार, विषमुक्त पालेभाज्या याच्यातून बनणार आहेत. वेलवर्गीय असतील, फळभाज्या असतील आणि भाजीपाला असेल, हे विषमुक्त भाजीपाला याच्यातून मिळणार आहे. त्यामुळे महिलांचं अनिमियाचं प्रमाण कमी होणार आहे आणि महिलांचं हिमोग्लोबिनचं सुद्धा प्रमाण रेग्युलर राहणार आहे. यामुळे मी सर्व बीड जिल्ह्यातील सर्व जनतेना आज आवाहन करतो की आपण सर्वांनी या इंडिव्हिज्युअल न्यूट्री या डी एन जी ब्लॉक डेमोला भेट द्यावी, इथली माहिती घ्यावी आणि आपल्या गावामध्ये शेतामध्ये याप्रमाणे पोषण बागा बनवाव्या आणि या रोटेशन प्रमाणे जर आपण जर केला तर आपला होणारा खर्च सुद्धा वाचणार आहे आणि विषमुक्त भाजीपाला आपल्याला इथून भेटणार आहे. या पोषण बागेला व्हिजिट करण्यासाठी जवळपास बीड जिल्ह्यातून जवळपास चार हजार सातशे महिलांनी व्हिजिटर्सने भेट दिलेले, जेणेकरून जास्तीत जास्त या मॉडेलचा प्रचार होणं आणि आपल्याला सर्वांना याच्यातून माहिती मिळणं, प्रचार करणं. त्याचबरोबर या मॉडेलचं कौतुक माननीय जिल्हाधिकारी श्री श्री अविनाश पाठक साहेब यांनी केले, तसेच जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आदित्य जीवने साहेब, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत साहेब, अतिरिक्त जिल्हाधिकारी स्वामी साहेब, तसेच या जिल्ह्याचे अतिरिक्त एस पी साहेब श्री बल्लाळ साहेब व इतर सर्व वरिष्ठ अधिकारी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, महसूल विभागाचे असतील, ग्राम विभाग ग्राम विकास विभागाचे असतील, जिल्हा परिषदेचे असतील, हे सर्वांनी व्हिजिट करून या मॉडेलचं, ज्या पोषण बागेचं मॉडेलचं कौतुक केलेले आहे. यामुळे सर्व जनतेने या पोषण बागेचा जो मॉडेल आहे त्याचं माहिती घ्यावी आणि आपल्या गावामध्ये शेतामध्ये ही पोषण बाग लागावी आणि याच्यातून सकस जो आहार आहे तो आपल्या आहारामध्ये, दैनंदिन आहारामध्ये घ्यावा, एवढंच मी सर्व जनतेना आवाहन करतो.